भुसावळमध्ये पत्रकार परिषद ऑल इंडिया संविधान आर्मी, संविधानवादी आणि आंबेडकरवादी जनतेच्या कार्यकर्त्या माध्यमातून संविधान भवन भीमालय या ठिकाणी परिषद आम्ही सुरू केलेली आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वप्रथम जे भुसावळ, फैजपूर आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्यात ज्या नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, त्याचबरोबर ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत, विशेष करून भुसावळ, फैजपूर आणि जळगाव जिल्ह्यातल्या सर्व त्या निवडणुकीमध्ये गटतटविरहित आंबेडकरवाद्यांची, संविधानवाद्यांची एक मोठी शक्ती दिसली पाहिजे. वोट हमारा राज भी हमारा, वोट हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, या उद्देशाने आमची कुठेतरी शक्ती दिसली पाहिजे म्हणून आंबेडकरवादी आणि संविधानवाद्यांची एक आघाडी बनवून त्या माध्यमातून आम्ही या संपूर्ण नगरपालिकेमध्ये आमची शक्ती दिसावी म्हणून. कारण काय असतं की भुसावळ शहरामध्ये तीन भाऊ आहेत. एक भाऊ आहे संतोष भाऊ, दुसरा भाऊ आहे संजय भाऊ आणि तिसरा भाऊ आहे जगन भाऊ. आता जरी तिघी भाऊ असले तरी देखील या ठिकाणी या भुसावळ शहरामध्ये जे आहे संतोष भाऊची शक्ती दिसते, संजय भाऊची शक्ती दिसते, परंतु जी आंबेडकरवाद्यांची, संविधानवाद्यांची, जगन भाऊंची जी शक्ती जी उभी करतोय आम्ही प्रामाणिकपणे, ती मात्र या ठिकाणी दिसत नाही आहे. कारण आमचे लोक त्यांच्या सोबत जे चमचे दलाल असतात आणि आमचा नारा आहे आजी माजी आमदार हटाव भुसावळ शहर बचाव. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये देखील आमचे जे आहेत SC, ST, NT, OBC, minority, दलित, मुस्लिम, आदिवासी, भटके विमुक्त या सर्व बहुजनांची शक्ती या सर्वांना एकत्र करून ही नगरपालिका, नगराध्यक्ष, नगरसेवक हे आमचे निवडून आले पाहिजे, आमच्या पायावरती नगरपालिकेत गेले पाहिजे, दुसऱ्याचे चमचे म्हणून नाही. तर या दृष्टिकोनातून आम्हाला ही नगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये जळगाव जिल्ह्यातले आम्हाला कॅप्चर करायचे आहेत आणि ते स्वबळावरती करायचे आहेत. हा झाला एक उद्देश. आता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांना माहिती आहे की EVM जे आहे, या EVMमुळे मोठ्या प्रमाणामध्ये EVM हा हिरोला झिरो करतो आणि झिरोला हिरो करतो आणि ज्यांना त्यांच्या सोयीनुसार माणसं निवडून आणायचे आहे त्या EVM मशीनमध्ये सेट करून आणि त्या पद्धतीचे पक्ष सेट करून आणि इतर पक्षांना त्या ठिकाणी झिरो दाखवून अशा पद्धतीने आतापर्यंतच्या निवडणुका लढवण्यात आलेल्या आहेत. शरद पवार, उद्धव ठाकरे, राहुल गांधी, ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल हे एवढे मोठे नेते मूर्ख नाहीत की EVMच्या विरोधात बोलतायत. आमच्यासारखे छोटे लोक बोलतायत याचा अर्थ काय? हे मोठे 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 एवढे मोठे मोठे नेते बोलतायत याचा अर्थ EVM हटून निवडणुका झाल्या पाहिजेत, तेव्हा या ठिकाणी खऱ्या अर्थाने शक्ती दिसेल. काय होतं, पद्धतीचं जे आहे की या निवडणुकीमध्ये जे आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आमची शक्ती दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आता आम्हाला गटतट नको आहे, आम्हाला फक्त संविधान पाहिजे आहे आणि संविधानाचा विजय पाहिजे आहे आणि संविधान जिंदाबाद पाहिजे आणि संविधानवादी शक्ती आणि आंबेडकरवादी शक्तीचाच विजय पाहिजे आहे. खूप झाली लाचारी, गुलामी, सलामी, हुजरेगिरी खूप झाली. म्हणून या निवडणुकीमध्ये जे आहे की आता जे आहे जर या पद्धतीने जर आपण सर्व एकत्र आलं तर आपण नक्कीच नगरपालिकेवरती संविधानवादी झेंडा फडकवू, एवढं या ठिकाणी सांगतो.